नमस्कार. समजा आपल्याकडं अशा प्रकारचं एखादं ई बुक असेल, म्हणजे आता या ठिकाणी बघा, माझ्याकडं इयत्ता दहावीचं विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2चं ई बुक आहे. आता या विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 या पुस्तकामध्ये एकंदरीत प्रकरणांची संख्या जर पाहिली तर ती जवळजवळ 10 आहेत. आता मला या 10 प्रकरणापैकी 9व्या क्रमांकाचा जो पाठ आहे सामाजिक आरोग्य, या सामाजिक आरोग्य प्रकरणाचीच फक्त सेपरेट असं PDF तयार करायचं असेल तर ते कसं करायचं याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला Google Chrome हा ब्राउझर ओपन करावा लागेल. या Google Chromeच्या ॲड्रेस बारमध्ये PDF split असं टाईप करा. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी split PDF file online I love PDF नावाच्या वेबसाईटवरती क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, merge PDF, split PDF, compress PDF असे वेगवेगळ्या प्रकारचे टॅब या ठिकाणी दिसत आहेत. याच्यातील स्प्लिट PDFला आपण क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट PDF, आपण या ठिकाणी विज्ञान भाग 2ची PDF या ठिकाणी सिलेक्ट करूया. आता ती PDF आपण ज्या ठिकाणी ठेवलेली असेल त्या ठिकाणावरून आपण ती या ठिकाणी अपलोड करायची आहे. आता या ठिकाणी 10वी सायन्स 2 मी या ठिकाणी PDF ठेवलेले आहे, त्याच्यावर क्लिक केलं, ओपन म्हणून. ओपन म्हटल्यानंतर या ठिकाणी विज्ञान भाग 2चं 10वीचं पुस्तक अपलोड झालेलं आहे. आता त्यानंतर स्प्लिट नावाचा इथे एक टॅब आहे आणि त्याच्यामध्ये रेंज, पेजेस आणि साईज असे तीन वेगवेगळे सब टॅब आहेत. याच्यामध्ये आपण पेजेस या सब टॅबला क्लिक करू. पेजेस या टॅबला क्लिक केल्यानंतर विज्ञान भाग 2च्या या पुस्तकामध्ये जेवढी काही पेजेस आहेत ती पेजेस या ठिकाणी आलेली दिसतात. जे या ठिकाणी 132 पानं या पुस्तकामध्ये आहेत. आता या ठिकाणी सगळ्या पेजेसवरती टिक मार्क आहेत, तर ह्या टिक मार्क अगोदर काढून टाकायच्या. टिक मार्क का काढून टाकायच्या, तर या ठिकाणी सगळीच पानं सिलेक्ट आहेत. आपल्याला सगळ्या पानांची PDF तयार करायची नाही, एका प्रकरणाची PDF तयार करायची. तर त्यासाठी पहिलं पेज आपण टिक मार्क त्याच्यावरची काढून टाकल्यानंतर एक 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 टिक मार्क काढून अशी टाकता येते, किंवा तुम्ही कंट्रोल शिफ्ट दाबून या स्क्रोल बारनं खाली जर स्क्रोल करीत आला आणि या ठिकाणी <clears throat> शेवटच्या पानावरती जर क्लिक केलं तर सगळ्या पानावरची या ठिकाणी टिक मार्क निघून जाते. जे याचा अर्थ या ठिकाणी कोणतंही पेज सिलेक्ट झालेलं नाही. आता आपल्याला नवव्या प्रकरणाची काय करायची आहे, PDF तयार करायची आहे. तर नववं प्रकरण कुठं आहे हे आपल्याला शोधावं लागेल. तर या ठिकाणी बघा, इथं नववं प्रकरण आहे, जे पेज नंबर 111 सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर 12, 13 म्हणजे 113, 114, 115, 116, 117, 118 इथंपर्यंत हे 9 नंबरचं सामाजिक आरोग्य हे प्रकरण आहे आणि इथून 119 पासून दुसरं प्रकरण सुरू झालेलं आहे. आता ही पानं सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी बघा, 111 ते 118 ही पानं आपण सिलेक्ट केलेली आहेत. इथं merge extract pages into one PDF म्हणजे एका PDF मध्ये ही पानं आपल्याला मर्ज करायची. याला टिक मार्क करू आणि स्प्लिट PDF ला क्लिक करू. स्प्लिट PDF ला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी डाउनलोड स्प्लिट PDF नावाचं बटन येतंय, याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, सायन्स 10वी सायन्स 2 नावानं एक PDF download झालेलं आहे. आता ही PDF आपण ओपन करू. पहा, एकंदरीत 10 प्रकरणापैकी 9व्या प्रकरणाचीच आपल्याला या ठिकाणी PDF त्यानं तयार करून दिलेले. अशा प्रकारे टेक्स्टबुकमध्ये कितीही प्रकरणं असली तरी सुद्धा आपल्याला हव्या त्या प्रकरणाची PDF आपल्याला या ठिकाणी स्प्लिट PDF नावाची वेबसाईट करून देते आणि याचा वापर आपण नोटबुक LM मध्ये करता येतो. धन्यवाद.